नमस्कार प्रेक्षकांनो, पारू मालिकेमध्ये शेवटी या ठिकाणी आदित्यला सगळं या अनुष्काचं खरं रूप समजलेलं असतं, परंतु या ठिकाणी तो त्याच्या मग वडिलांना पण सगळ्या गोष्टी इथे सांगताना दिसतो. प्रीतमला तर आधीच माहीत असतं, तिच्या वडिलांना पण खूप मोठा धक्का बसतो, परंतु सगळ्यात मोठा झटका इथे पारूलाच बसताना दिसत आहे. ही पारू खूप प्रयत्न करते अहिल्या देवीला या अनुष्काचा खरा चेहरा या ठिकाणी समोर आणण्यासाठी, पण ही अनुष्का इमोशनल ड्रामा करते, नाटकं करते की अशी मी का करेन, असं का करेन. आणि या ठिकाणी अहिल्यादेवी पुरावेसुद्धा मागते, पण ही पुरावे जाळून टाकले असल्याने, हिच्याकडे कोणताच पुरावा नसल्याने ही अहिल्यादेवी कोणताच विश्वास ठेवत नाही, ती अनुष्कावर विश्वास ठेवताना दिसत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता या ठिकाणी तुम्हाला पुढे जाणून घ्यायचे असेल तर माझ्या एंटरटेनमेंटला नॉनस्टॉप या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. असेच मालिकेचे नवीन रिव्ह्यू या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत राहतील. सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हा हरीश पूर्णपणे बेशुद्ध पडला असतो. त्याची माणसं मग तोंडावर पाणी मारून शुद्धी करताना दिसतोय. तो जेव्हा समोर बघतो तर ही दिशा या ठिकाणी समोर असते. उठा उठा, काय झालं, झाली का झोप? अरे सॉरी, तू तर बेशुद्ध पडला होता ना, काय झालं, आदित्य अशी भेटायला गेला होता ना, भेट झाली का? अरे हो, त्याच्या आधी तुला उचललं ना, असंही या ठिकाणी दिशा बोलताना दिसते. पण मी तुला कामं सांगितलं, मी तुला हायर केलं आणि तू आमच्यावर गेम प्लॅन केला, पलटी मारली, आम्हाला चीट केलं, हे बरोबर नाही. हा, मी तुला त्या ठिकाणी फाईल शोधायला पाठवलं होतं, काय झालं, फाईल भेटली का ती? तेव्हा या ठिकाणी तो काहीच बोलत नाही. मग काय झालं, खरं सांग, काय भेटलं तुला, मग तू डायरेक्ट आदित्यकडे कशाला गेला? तेव्हा मला तिथे असं काय भेटलं ना, दिशा आणि तुझा खेळ पूर्णपणे संपलाय. तेव्हा काय झालं ते नीट सांग. काही नाही, ते मॉडेलिंग सगळ्या गोष्टीसाठी, प्रोडक्ट लॉन्चसाठी जे काही डोळे या ठिकाणी वापरले होते ना अहिल्यादेवीने किर्लोस्कर कंपनीच्या ब्रँडसाठी सगळ्या गोष्टीसाठी, त्याच्याविषयी मला खूप भयानक अपडेट कळाले. तेव्हा ती विचारते काय झालं, नीट खरं सांग, काय झालं, कोणाचे डोळे काय झालेत, असं पूर्ण दिशा काढून घेण्याचा प्रयत्न करताना आपल्याला या हरीशकडून दिसताना आपल्याला दिसते. या ठिकाणी तुम्हाला पुढे पाहायला मिळेल की इथे कोणाचे डोळे विचारल्यानंतर ते पारूचे डोळे, आणि एकदा का या आधी त्याला कळलं की तो ज्याच्या डोळ्याच्या प्रेमात आहे ते दुसरे तिसरे कोण नसून ती पारूच आहे, तर नक्कीच ते एकत्र येतील आणि तुमची पळताफळी होईल, असं बरंच तो बोलताना दिसते. आणि मग बोलते, वा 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 वा, किती हुशार आहे का तू, मला वाटलं तू खूप हुशार आहे, किती डे तुला अक्कल आहे का, ती अहिल्यादेवी किती मोठी आणि ती एखाद्या नोकराला आदित्यची बायको बनवेल असं तू स्वप्नात विचारच कसा केला, किती डे आहे, अक्कलच नाही तुला. आणि तुला काय वाटलं पारू येऊन या ठिकाणी तुझ्या भावाला त्या गणेला घेऊन जाईल आणि मग आमचा पर्दाफाश होईल, सगळं होईल, तर तुझा गैरसमज आहे, असं बरं मी होऊ देईन, असं बोलताना दिसते. आणि त्या पारू इथं दिसते कुठे आली का नाही, पारू मुळात इथं पोचलीच नाही, ती पोरं अजूनही माझ्या ताब्यात आहे, असं बोलताना ही दिशा त्याला दिसते. त्यानंतर मात्र हरीश प्रचंड घाबरलेला दिसतो.
त्याला वाटलं पारू माझ्या भावाला सोडून गेली असेल म्हणून तो बिनधास्त असतो. पण जेव्हा कळतं की ही अजून ह्याच्यातच ताब्यात आहे, त्यामुळे म्हटलं तो घाबरत दिसतो. आता तू आम्हाला चीट केले, आम्हाला धोका दिला आणि पारूशी मिसळला, तुला याची शिक्षा दिलीच पाहिजे असं बोलताय दिसतं. पण असं काय शिक्षा देऊ की तुला शिक्षा झाली असं वाटेल? तर हो, तुझा भाऊ. आणि मग त्या अनारे त्या पोराला त्या भावाला इथं घेताना दिसतोय. जसं त्याला बघतो तेव्हा प्लीज त्याला काही करू नका, त्याचा याच्यात काही दोष नाही. तुम्हाला मला जर काही शिक्षा द्यायची जे काही करायचं प्लीज करा. हातापाया पडताना या ठिकाणी हरीश त्यांच्यासमोर दिसतोय. आणि दुसरीकडे या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की हा आदित्य वडिलांना त्याच्या बोलून घेताना दिसतो आणि हे जे काही गुंड आहे, जो काही प्रकार घडला तो सगळं दिशाने केला आहे आणि दिशाला साथ देणारी दुसरी तिसरी कोण नसून तिची बहीण आहे. तेव्हा तो बोलतो काय दिशाला बहीण पण आहे? हो, आणि ती आपल्याच घरात राहते आणि तिचं नाव अनुष्का आहे. अनुष्काचं नाव या ठिकाणी ऐकल्यानंतर त्यालाही खूप मोठा धक्का बसतो. ही खात्रीशीर बातमी आहे का? हो, 100% खरी आहे. आणि यानंतर आता करायचं कसं काय, कारण या ठिकाणी अहिल्यादेवीला जर काही सिद्ध करायचं म्हटलं ठोस पुरावे लागतात तरच ती विश्वास ठेवते असं वडील त्याचे सांगताना दिसतात. आणि आदित्य मग या ठिकाणी बोलतो हो, मी त्याच सगळ्या गोष्टींचा विचार करतोय, काहीतरी करून आपल्याला केलंच पाहिजे. आणि हे प्लॅन करताना या ठिकाणी तुम्हाला पुढे मग दिसतील. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की अनुष्का खुश असते. आता पारूचा गेम संपला आणि या ठिकाणी हरीशचा पण गेम संपला. बरंच विचार करताना दिसते. एकदा काय सगळ्या गोष्टी माझ्या मनासारखं झालं ना तर हे सगळं किर्लोस्कर साम्राज्य उद्ध्वस्त करायचं आणि माझ्या ताब्यात घ्यायचं, मी या सगळ्यांची मालकीण होईल असे स्वप्न या ठिकाणी बघताना दिसते. तेवढ्यात पारू या ठिकाणी येताना दिसते. या घराला उद्ध्वस्त करायचं तुम्ही स्वप्न बघतायत ना, पण मी तसं होऊ देणार नाही. आणि आज जे काही प्रकार घडला आहे अहिल्यादेवीला वाचवण्याचं तुम्ही नाटक केले ते तुम्हीच केलं आहे ना, ती माणसं तुमचीच होती ना आणि तुम्ही फक्त नाटक केले ना असं बोलताना ते या ठिकाणी दिसते. पण आज मी शांत बसणार नाही. अहिल्यादेवी कुठे, मी तुमचं सगळं सत्य या ठिकाणी सांगूनच राहणार असं बोलताना या ठिकाणी पारू इथे बोलताना दिसते. अरे तू मूर्ख आहे का? मूर्ख आहे आणि मूर्खासारखीच वागणार. तू विसरली का तुझा भाऊ माझ्या ताब्यात आहे, कळतंय का तुला? आणि तू असं केलं तर काय होईल माहिती आहे ना तुला? आणि ती तिथून निघून जाताना दिसते. आणि ही काय बोलायच्या आधी हीच नाटकी अनुष्का या ठिकाणी आपल्याला करताना दिसते आणि बोलते बस झालं आता, मला या सगळ्या गोष्टी सहन होत नाही. तेव्हा काय झालं की अहिल्यादेवी बोलते मीच या घराच्या संरक्षणासाठी प्रार्थना करत होते, आज तू माझा जीव वाचवला, धन्यवाद. तेव्हा हो बरोबर आहे, पण एका ठिकाणी मला असं बोलायचं आणि एका ठिकाणी अपमानास्पद वागणूक द्यायची, हे किती दिवस चालणार आहे हे मला बिलकुल पटायचं नाही. मुळात मला हे लग्नच करायचं नाही असं बोलताना दिसते. तुला कळतंय का तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा या ठिकाणी कायम सगळा मान ना फक्त आणि फक्त या ठिकाणी या घरातील नोकरांनाच दिलतो. टाकत्या कोणत्याही सुना असू द्या, कधी त्यांना मान भेटलाय का आतापर्यंत सांगा ना. आणि ते सुनांना विचारताना दिसते. तेव्हा दामिनी बोलतो हो बरोबर आहे, मी या गोष्टी आधी पण कित्येकदा बोलले, पण माझ्यावर कोण विश्वास ठेवला तेव्हा तुला काय बोलायचं तर नीट सांग. तेव्हा या पारूला असं वाटतं की मी या ठिकाणी बदला घ्यायला आली आणि तिला वाटतं की मी दिशाची बहीण आहे, असं काही ती माझ्यावर घाणेरडे आरोप करते. तेव्हा पारू कळते का तुला काय बोलते ते?
ही कशाला दिशाची बहीण असेल? तेव्हा ही बोलते, आता मी जे काय बोलेन ना ते खरं बोलते, ही दिशाची बहीणच आहे, हे ह्या घर उद्ध्वस्त करायला आलेली आहे असं पारू अहिल्यादेवीला या ठिकाणी सांगताना इथे आपल्याला शेवटी दिसत आहे. तेव्हा या ठिकाणी इथे ती बोलते, ही बदला घ्यायला आली. तुम्ही विचार करा ना, या ठिकाणी दिशा जेव्हा जेलमध्ये गेली त्यानंतर ही अनुष्का तुमच्या आयुष्यात आली आणि आल्यानुसार फक्त या ठिकाणी तुम्हाला मन जिंकण्याचा प्रयत्न करते आणि तुमचं मन जिंकलं सुद्धा आणि आदित्यसोबत साखरपुडासुद्धा केला. हे सगळं यांची नाटकं आहे, हे मुद्दाम करतायत, बाकी काही नाही. या गोष्टी जुळल्या कशा आणि दिशा जेलमध्ये गेल्यानंतर लगेच ही आली कशी आणि साखरपुडा झाल्यावर ती परत सुटली कशी, तिची एंट्री परत झालीच कशी, हरीश आणि ज्या काही या गोष्टी आहे त्यांचा संबंध असा कसा काय, आणि हरीश जेव्हा आपल्या सगळ्याला काहीतरी सांगायला आला होता नेमका तो तेव्हाच गायब कसा काय झाला, हे सगळं चा नीट विचार करा. हे सगळं हिनेच घडून आणले आणि दिशाने घडून आणले. हे दोघी एकमेकांच्या बहिणी आहेत. बरंच ही पारू समजवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करते. तेव्हा ही अनुष्का बोलते, बघितलं का, मी हेच सांगत होते, हिचा माझ्या विश्वास नाही, काही आरोप करते, माझा आणि आदित्यचं लग्न होते या ठिकाणी, याचा तुला त्रास होतोय का, असं ते मुद्दाम बोलताना दिसते. आता अहिल्या मॅडम तुम्ही जे काय असेल ते बघा, मला हे सहनच होत नाही. तेव्हा पारू, आता तू जे काही बोलली ना ते सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित ऐकून घेतल्या, ठीक आहे चालते, पण आता जर तुझ्याकडे काही पुरावे असेल ना तर तू या ठिकाणी बोल मला पुढं. तेव्हा बोलतो, तेच तो प्रॉब्लेम आहे ना, पुरावे माझ्याकडे होते पण ते जळाले आणि माझ्यावर विश्वास ठेवा की मी खरं बोलते आणि एकदा फक्त यांच्याशी चौकशी करा असं बोलताना ते दिसते. आता यांची चौकशी करण्याची काय गरज आहे, असं नाही, जर असं असतं तर तिने आमचा जीव वाचवलंच कसा असता, असं ती बोलताना दिसते. अहो ती दिसते तशी नाही आहे, ती खूप पातळ यंत्र बाई आहे, प्लीज माझ्यावर फक्त विश्वास ठेवा आणि तिची चौकशी करा असं बोलताना या ठिकाणी ती दिसते. नाहीतर उद्या असं होईल ना की पस्तावा करण्याची वेळ येईल आणि देव न करो कोणाशी असं होऊ, असं बोलताना दिसतं. तेव्हा तुझं या ठिकाणी पुरावे असेल तरच बोल, नाहीतर तिच्या विरोधात एकही शब्द जर तू बोलली ना तर या घरातून तुला हाकलून देईल असं बोलताना ही अहिल्यादेवी दिसते. तुम्ही मला घरातून हाकलून द्यायचं आहे, पण एकदा यांची चौकशी करा, सगळं सत्य बाहेर येईल, पण आता माझ्याकडे तेवढं पुराव्याचा साठी वेळ नाही आहे, काही जणांचा जीव धोक्यात आहे असं पारू बोलतो ना इथे आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यानंतर दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की हा हरीश दिशाच्या हातापाय पडतो, प्लीज मला एक संधी द्या, त्या गणीला आणि साईला काय करू नका, एक संधी देऊन बघा. तेव्हा ते बोलते, आतापर्यंत एवढं संधी दिल्या ना, काय कमी झालं का? आणि एक साईडला तो फोन काढताना दिसतोय. दुसरीकडे ते पारू बोलते, या ठिकाणी तुम्ही आमच्या विश्वास ठेवा नका ठेवू, मला या ठिकाणी मी चालले, काही जणांचा जीव धोक्यात आहे, परत आल्यानंतर तुम्हाला पुरावे देईल असं बोलताना या ठिकाणी ते आपल्याला दिसते. आणि अनुष्काला बोलते, तो किती काय कर पण कशालाही धक्का लावू शकणार नाही. त्यामुळे आता पाहू पुढे आपल्याला काय दाखव.